नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पत्त्याचा डाव खेळता खेळता तो मित्रासोबत जंगलात शिकारीला गेला आणि जवळच्या मित्रानेच त्याच्या डोक्यात लोखंडी बार मारून त्याचीच शिकार केली आहे. पोलिसांनी तांत्रिक तपास करत ही घटना काही तासातच उघड केली असून दोन्ही आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. शेवगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगावच्या शिवारातील उसाच्या फडामध्ये एका वीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. मात्र या तरुणाची कुणीतरी हत्या केली असावी असं प्रथमदर्शनी दिसून येत होतं. त्यामुळे शेवगाव पोलिसांसमोर या तरुणाची ओळख पटवण्याचे पहिले आव्हान होते. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तात्काळ तपासाला सुरुवात केली आणि काही तासातच या तरुणाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. आकाश लक्ष्मण किडमीचे वय वीस, राहणार रामनगर शेवगाव, हा दोन दिवसापासून घरी आला नसल्याने घरातील लोकांनी शेवगाव पोलिसांमध्ये मिसिंग दाखल केलं होतं. तेव्हा पोलिसांनी त्यांना या मृत तरुणाचे फोटो दाखवताच आई-वडिलांनी एकच हंबरडा फोडला. तरुणाची ओळख पटताच पोलिसांनी आकाशसोबत कुणाचे वैर होते का याची चौकशी केली. मात्र त्यामध्ये काहीच तथ्य आढळून आलं नाही. तेव्हा शेवटच्या क्षणी आकाश कुणासोबत गेला होता याचा तपास सुरू केला असता आकाश काही मित्रासोबत पत्त्याचा डाव खेळायला शेतात गेल्याचं समजले. त्यावेळी डाव खेळायला कोण कोण मित्र होते याचा देखील तपास सुरू केला. मात्र त्यात देखील पोलिसांना समाधानकारक उत्तर मिळालं नाही. पण जेव्हा पोलिसांनी शेवटच्या क्षणी तांत्रिक पद्धतीने तपासाला सुरुवात केली तेव्हा त्याचे शेवटचे लोकेशन कुठे होते हे पाहिलं आणि यातील कोणते मित्र त्याच्यासोबत होते हे देखील त्यामध्ये पाहण्यात आलं आणि ते पाहत असतानाच त्यांच्या डोळ्यासमोर एक सत्य समोर आलं. डाव खेळता खेळता आकाश हा दोन मित्रासोबत शिकार करायची म्हणून रानात गेला होता. पोलिसांनी त्या दोन मित्राचे लोकेशन देखील पाहिले असता त्या दोघांचे लोकेशन हे आकाशसोबतच असल्याचं दिसून आलं. तेव्हा पोलिसांनी विजय चंदर किडमीचे वय एकोणीस आणि अरुण लाला उपदे वय एकवीस हे दोघेही राहणार रामनगर शेवगाव या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असता त्यांनी सांगितलं की शिकार करताना आकाशसोबत शाब्दिक वाद झाला होता. तेव्हा रागाच्या भरात विजय किडमीचे या भावकीतील तरुणाने लोखंडी बार आकाशच्या डोक्यात घातला. तेव्हा तो जखमी झाला. पण पाठीमागे पोलिसांचा ससेमिरा लागेल यासाठी दोघांनी पुन्हा आकाशच्या डोक्यात लोखंडी बारने एकामागे एक असे घाव घालून त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले आणि त्याचा मृतदेह एका ऊसाच्या फडामध्ये टाकून दिला. मात्र शेवगाव पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करत या दोन्ही आरोपी मित्रांच्या मुसक्या आवळल्या आहेत.